भारतीय सैन्यावर माझा पूर्ण विश्वास, कधी कारवाई करायची हे सैन्यानं ठरवावं, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सैन्याला दिली मोकळीक. तिन्ही सैन्य दलाच्या बैठकीनंतर पंतप्रधान मोदींचं मोठं विधान. अल्लाहू अकबर म्हणणाऱ्या पहलगाममधील झिपलाईन ऑपरेटरची एनआयएकडनं चौकशी. घोडेवाले आणि गाईड यांच्यासह एकशे पन्नास स्थानिकांची चौकशी, तर माजी पाकिस्तानी कमांडो मुसा पहलगाम हल्ल्याचा मास्टर माइंड असल्याची माहिती. पहलगाम दहशतवादी हल्ल्यातील मृतांच्या नातेवाईकांना सरकारकडनं प्रत्येकी पन्नास लाखांची मदत. मृत संतोष जगदाळेंची मुलगी आसावरीला सरकारी नोकरी, तर इतर कुटुंबातील सदस्यांनाही नोकरी दिली जाणार. पहलगाम हल्ल्यावरून काँग्रेस आणि भाजपमध्ये रंगलं पोस्टर वॉर. जबाबदारी वेळी गायब असा उल्लेख करत शिर नसलेल्या व्यक्तीचा फोटो काँग्रेसकडनं पोस्ट, तर काँग्रेस पाकची पी आर एजन्सी भाजपचं प्रत्युत्तर. संसदेचं विशेष अधिवेशन बोलवा, दहशतवादाविरोधात कठोर कारवाई करा, राहुल गांधी आणि मल्लिकार्जुन खरगेंचं पंतप्रधान मोदींना पत्र. विजय वडेट्टीवारांचं वक्तव्य देशविरोधी, कडक कारवाई करण्याची भाजपची मागणी, तर माझं विधान मोडून तोडून दाखवलं, स्पष्टीकरण देत विजय वडेट्टीवारांची माफी. संयुक्त राष्ट्रसंघाच्या बैठकीमध्ये भारतानं पाकिस्तानला खडसावलं. पाकिस्तान दहशतवादाला खतपाणी घालतंय, पाकचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांच्या मुलाखतीच्या हवाल्यानं जगासमोर मांडलं वास्तव. महायुतीमध्ये Nashik आणि Raigad च्या पालकमंत्री पदावरनं वाद कायम. महाराष्ट्र दिनी Nashik ला गिरीश महाजन तर Raigad ला आदिती तटकरेंच्या हस्ते ध्वजारोहण. गोगावले, भुसे आणि माणिकराव कोकाटेंच्या समर्थकांची नाराजी. मुंबईच्या बांद्रामधील क्रोमा शोरूमला भीषण आग. तब्बल अकरा तासांनंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश. शूर मराठा सरदार रघुजी भोसलेंची ऐतिहासिक तलवार मिळवण्यात सरकारला यश. लंडनमधील लिलावामध्ये तलवार जिंकली. वाहतूक विम्यासह जवळपास सत्तेचाळीस पूर्णांक पंधरा लाखांचा खर्च अपेक्षित, मंत्री आशिष शेलारांची माहिती. कॅनडामध्ये सत्तांतर, लिबरल पार्टीचे मार्क कार्नी नवे पंतप्रधान. भारताशी व्यापार आणि रणनीतिक भागीदारी नव्यानं उभारण्याचं कार्नी यांचं वचन.